माझा परिचय ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर. हगवणे कुटुंबियांच्या विरोधात जे सध्या वाद विवाद चाललेले आहे त्यामध्ये खुर्ची हा एक मराठी चित्रपट नुकताच प्रदर्शित होऊन गेला. माझ्या बाजूला बसलेलं हे व्यक्तिमत्व जे आहे तो या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे, म्हणून आपल्या समोर आज त्याची व्यथा मांडणार आहे. त्याच्यावर हगवणे कुटुंबियांनी जे काही केलेलं आहे त्या बाबतीत ते भूमिका मांडणार आहे आणि लवकरच म्हणजे याच्यामध्ये जे काही फसवेगिरी, बनावटीकरण जे काही झालं असेल त्याच्या बाबतीत आम्ही न्यायालयात प्रकरण दाखल करणार आहोत फौजदारी स्वरूपाचं. पुढील जी माहिती आहे, पीडित व्यक्ती जो स्वतःला दिग्दर्शक म्हणतो, पूर्ण बाजू त्याची तो आपल्या समोर मांडेल. परिचय देऊन सुरू.
नमस्कार, मी अविनाश मोहिते पाटील. खुर्ची हा चित्रपट एक माझ्यासाठी प पहिला चित्रपट होता. तर तो चित्रपट मी म्हणजे आता पहिला चित्रपट असल्यावर आपण तेवढी ताकद लावतो आणि जेव्हा तो चित्रपट होतो तेव्हा अचानक आपलं त्या पोस्टरमधनं त्या सगळ्या क्रेडिटमधनं नाव गायब होतं आणि ना त्याला काही कारण असतं ना काय असतं ना काही नसतं. फक्त एक चर्चा असते की फोकस फोकस येण्यासाठी माझं नाव गेलं खरं सांगायला गेलं तर. आणि त्यानंतर मला जे माझ्याकडे पुरावे होते ते पुरावे कुठेही सादर करू नये यासाठी मला दबाव टाकण्यात आला, धमक्या देण्यात आल्या आणि मग त्यानंतर मग मी कुठेतरी त्या धमक्यांना घाबरून शांत बसलो होतो. पण हळूहळू हळूहळू काही लोकांचा सपोर्ट भेटला. त्यानंतर कुठे कुठे थोडं न्यायासाठी मी पुढे आलो, पण कुठे न्याय भेटत नव्हता आणि मे बी आज या सर्वांमार्फत मला न्याय भेटेल अशी अपेक्षा आहे.
काय पुरावे होते?
पुरावे म्हणजे चित्रपटाचं ॲग्रीमेंट होतं प्रमोशन हाऊसच्या लेटरवरती. त्यानंतर चित्रपट मेकिंगच्या वेळेस जेवढे पण पोस्टर असतात, व्हिडिओज असतात, मेकिंगचे फोटो, व्हिडिओ सर्व काही पुरावे आमच्याकडे आहेत. त्यानंतर जेव्हा चित्रपटाचं पोस्टर लॉन्च झालं ते याच पत्रकार परिषदेमध्ये झालं होतं आणि जवळपास त्याचेही खूप पेपर आउट बातम्या आहेत, व्हिडिओज आहेत. त्यानंतर त्याच्यानंतर आम्ही चित्रपट झाल्यानंतर एक मोशन पोस्टर काढला होता. तो मोशन पोस्टर कितीतरी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आहे, जसं की राजश्री मराठी वगैरे अशा अशा मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, ज्याच्यामध्ये दिग्दर्शक म्हणून मी आहे. त्यानंतर चित्रपट झाल्यानंतर परत एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती, जी की चित्रपटाच्या शेवटच्या दिवशी नंदमहल येथे झाली होती. बट जेव्हा तिथे त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललं होतं काय माहीत नाही. त्यानंतर ते सर्व पुरावे त्यांच्या लॅपटॉपमध्ये, जे प्रोडक्शन हाऊसच्या लॅपटॉपमध्ये जे माझ्या बाबतीतले जे पण पुरावे होते, मेकिंगचे फोटोज, व्हिडिओज, ते सर्व काही डिलीट झाले. बट त्याचा काही बॅकअप होता माझ्याकडे, जे की मोबाईलमध्ये कोणीतरी काढले, ते मला सेंड केले होते. ते सर्व फोटो, व्हिडिओज किंवा वेगवेगळ्या सेलिब्रिटी लोकांच्या बाईट्स जे की चित्रपट बनताना झाल्या होत्या त्या बाईट्स देखील माझ्याकडे आहेत. पण मला हे पुरावे कुठे दाखवू नये यासाठी धमकी देण्यात आली होती.
का केलं पण तुमच्यासोबत असं?
नेमकं तुम्ही छळ केलेला आहे असं म्हणताय, कुणी छळ केला त्यांची नावं तरी सांगा. हगवणे म्हणजे हजारो हगवणे हगवणे आडनावाचे लोक आहेत.
संतोष संतोष वसंत हगवणे.
संबंध काय आहे? नातं काय त्यांचं?
अ, ते त्यांचे काका आहेत.
सख्खे काका आहेत का?
अ, चुलत चुलत काका आहेत.
मग ते नाही म्हणतायत तसं.
कोण?
संतोष हगवणे.
मग ती गाडी जी वापरली आहे चित्रपटाच्या दरम्यान, त्यांची गाडी आपल्याकडेच होती, डिफेंडर.
नाही, तुमच्याकडे काय प्रूफ आहे की राजेंद्र हगवणे आणि संतोष हगवणे यांचं काही कनेक्शन आहे? किंवा तुम्ही राजेंद्र हगवणे यांना ओळखीतात, या चित्रपटामध्ये कुठे पाहिलेलं आहे का?
हो, ते आले होते ना हुकुमच्या वेळी, ते अ, पूजा करायला स्वतः आले होते.
मग तुमचं जे सायनिंग झालं होतं ते राजेंद्र हगवणेंबरोबर झालं होतं की दुसऱ्या हगवणेंबरोबर?
दुसरे हगवणे, संतोष हगवणे.
मग आता हगवणे प्रकरण आता महाराष्ट्रभर चर्चेत आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धीसाठी असं करताय का?
हगवण्यांचं काय
प्रसिद्धी म्हणजे न्याय मिळवण्यासाठी प्रसिद्धी तर नाही करू शकत.
क- किती दिवस झालं तुमचं छळ झालेला, फसवणूक झालेली?
ते तर अजून पण होते.
काय आता काय छळ चालू?
अजून सुद्धा मी कोर्टामध्ये हेच करतोय ना, म्हणजे कोर्टामध्ये दिवाणी माझी केस चालू आहे.
नाही, पण कोर्टाने हो, कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिलाय ना, चित्रपट रिलीज झाला.
नाही, निकाल चित्रपट रिलीज झाला, पण तो कोणत्या बेसिसवर झाला, कोर्टामध्ये कोणता पुरावा ग्राह्य धरला गेला, तो एकदा तुम्ही स्टॅम्प पेपर त्यांचा पाहू शकता.
म्हणजे आधी दिग्दर्शक म्हणून तुम्ही होतात आणि नंतर त्यांनी नाकारलं तुम्हाला. कशामुळे कशामुळे नाकारलं?
चित्रपट झाल्यानंतर मला काढलं. तेच बहुतेक आता जो त्यांनी प्रश्न शब्द वापरला प्रसिद्धी, कारण त्यांना पहिल्यापासून फोकस आवडत होता. आणि जसं की चित्रपट चांगला झाला, लोकांना चर्चेमध्ये आलो आणि चर्चेमध्ये आल्यानंतर एक दोन कलाकार चित्रपटाच्या बिग बॉसला गेले ॲट अ टाईम. मग कुठेतरी असं वाटलं की चित्रपट उद्या पुढं मोठा झाला तर तो स्वतःही दिग्दर्शक बिग बॉसमध्ये जाऊ शकतो.
तुमचा पहिलाच होता का चित्रपट हा?
हो, ॲज अ दिग्दर्शक म्हणून पहिला होता.
तुम्हाला पिस्टलनी धमकवल्याचं पण एक अ,
त्याला धमकी नाही म्हणू शकत, फक्त एक दाखवणं, जेणेकरून ते गाडीच्या ह्याच्यामध्ये ते दाखवले होते, पण तेव्हा आमचा काही वाद नव्हता. फक्त त्यांचे मामा ए टी एसमध्ये अधिकारी आहेत मला एवढं त्यांनी सांगितलं.
कोण मामा, काय आ, पोलीस अधिकारी आहेत, काय सांगितलं होतं नेमकं?
ए टी एसमध्ये मामा आहेत, त्यांचं नाव काहीतरी बाप्पू काहीतरी नाव म्हणायचे ते, बाप्पू.
नाव वगैरे सांगितलं?
मग आता काय मागण्या आहेत तुमच्या या संदर्भात?
माझं नाव जे माझं क्रेडिट होतं चित्रपटाचं, ते क्रेडिट आणि जेणेकरून आता चित्रपट झाला एवढे सगळे पुरावे असताना देखील माझ्याच विरोधामध्ये खूप सारे चुकीचे तक्रारी महामंडळामध्ये त्यांनी केलेल्या आहेत, त्याचंही लेटर मी घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये सरळ सरळ आहे की हा व्यक्ती, याला आम्ही चित्रपटाला घेतलाच नाही आहे, हे जेवढे पण पोस्टर आहेत ते फेक आहेत आणि तो ह्या चित्रपटाला एडिटिंग करून ते पोस्टर सगळीकडे व्हायरल करतोय आणि आम्हाला शिवेगाळ करतोय, ब्लॅकमेल करतोय. हे सगळेचे सगळे पुरावे मी आणून इथे ठेवलेले आहेत.
मग आता तुम्ही स्पष्ट करणार का की तुमचे झालेला छळ आणि राजेंद्र हगवणेंचा काहीही संबंध नाही, तुमचा संतोष हगवणेंशी हा सगळा वाद आहे, राजेंद्र हगवणेंचा काही संबंध नाही?
हां, माझा संतोष हगवणे यांचीच वाद आहे.
राजेंद्र हगवणेंशी
राजेंद्र हगवणे यांचा पर्सनली मला आतापर्यंत काही हे नाही झालेलं. हां, ते सेटवरती आले, पूजा केली, बट शेवटी निर्माता जो असतो त्याचा दिग्दर्शकाशी संबंध येतो, बाकी त्यांचे जे रिलेटिव्ह आहेत ते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात.
ठीक आहे.
तुम्हाला कोणाच्या माध्यमातून धमकवण्याचा प्रयत्न केला असं तुम्ही बोलले होते पाठीमागे? कोण होते ते? तुम्ही अंडरवर्ल्डशी संबंधित काही नावं पण सांगितले होते, तर ते काय प्रकरण आहे?
अ, ती नावं ॲक्च्युली मी घेत नाही आत्ता, कारण ते खूप मोठे लोक आहेत.
पण ते तसं आहे का? कोण अंडरवर्ल्ड संबंधित?
हो, आहे आहे.
ते एकदा सविस्तर सविस्तर सांगा ना सगळ्यांना.
म्हणजे थोडक्यात की बाबा उचलून नेतील ती लोक जे की मुंबईमध्ये आहेत, त्यांचा कॉल आला आहे माझ्याकडे, तो कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे, बट मला आता त्यांना इथे इन्व्हॉल्व करायचं नाही आहे, कारण तो मॅटर खूप वेगळा होऊ शकतो. म्हणजे माझ्या जीवाच्या याच्यामुळे मी हे गोष्ट बोलत नाही आहे, बट कुठेतरी त्या लोकांनी मला तू आमच्याकडे ये नाही तर आम्ही तुला जिथं असेल तिथं उचलून नेईल अशी धमकी दिली होती आणि मी हे रीतसर सी पी ऑफिसला कंप्लेंट केलेली आहे त्याबद्दल.
ही कोर्टात केस कधी दाखल केली तुम्ही?
अ, चित्रपट रिलीज व्हायच्या आधीच.
कधी माहित तारीख काय असेल?
अ,
दोन हजार तेवीसला त्याच्यामध्ये जी दाखल तारीख आहे ती दोन हजार तेवीस या साली त्यांनी दाखल केलेली आहे.
महिनाभर.
त्यासाठी मानधन मिळालं का चित्रपटाचं जे काही मानधन?
प्रॉपर डेट होती सोळा बारा दोन हजार तेवीस.
मानधन काहीच मिळालं नाही.
सोळा.
काहीच नाही.
सोळा बारा दोन हजार तेवीसला त्यांनी दाखल केली होती दिवाणी स्वरूपाची कंप्लेंट. यांनी पोलिसां पोलिसांकडे जेवढ्या कंप्लेंट केल्या, अर्ज केल्या, त्यावर यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही.
संपलं.
Yes sir.